Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि परत एकदा मी आलेली तुमच्या भेटीसाठी. आणि तुम्ही बघू शकता मी बसमध्ये आणि मी चाललेले म्हशाच्या जत्रेला. आणि तुम्हाला पण म्हसा म्हशाची जत्रा पूर्ण फिरवणार आहे, टेन्शन अजिबात घ्यायचं नाहीये. आणि व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला कंटिन्यू राहावं लागेल, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. आणि भेटूया आपण पुढे. Bye bye bye. Friends, finally आपण म्हशाच्या जत्रेमध्ये पोहोचलेलो आहे. आणि ही माझी होणारी वहिनी आणि हा टुकटुक आणि हा माझा ब्रो आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे थोडंसं अलीकडे असल्यामुळे एवढं काही गर्दी नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते का गर्दी किती आहे. आणि इथे आल्या आल्या लगेच फोटो वगैरे काढायला सुरुवात झाली सगळ्यांची. आणि ही बघा मी आणि ही माझी वहिनी चाललोय आम्ही मस्त. आणि इथून बघा किती गर्दी दिसेल तुम्हाला, बघायला मिळेल. पाहिजे त्या वस्तू तुम्हाला भेटतील इथे जत्रेमध्ये. अशी कुठली वस्तू नाही आहे की ती भेटणार नाही आहे या जत्रेमध्ये, म्हशाच्या जत्रेमध्ये. एवढी मोठी जत्रा असते आमच्या इकडे पंधरा दिवसाची. आणि बघू शकता किती मस्त असं म्हणजे वातावरण आहे पूर्ण, असं म्हणजे सगळीकडं सगळीकडं म्हणजे गर्दीच गर्दी दिसते. आणि इथे आमची वहिनी लगेच इथे खरेदी करायला सुरुवात केली. जत्रेमध्ये घुसल्या घुसल्या काय घेऊ, हे घेऊ का ते घेऊ असं चालू असतं. आणि मी माझं म्हणणं असं आहे का जत्रेमध्ये घुसल्या घुसल्या काही खरेदी करायचं नाही, तिकडून येताना उगाच ओझं कशाला नाही का, तिकडून येताना सॉरी तिकडून येताना ओझं घेतलेलं बरं, पण जाताना ओझं नको, त्यामुळं मी खरेदी करायचं बंद केलं. म्हणजे मी घेतलंच नाही. तर ती म्हणजे ती आजी बोलायला लागली का तुम्हाला घ्यायचं नाही तर तुम्ही बघता कशाला, असं तसा ती वगैरे बोलायला लागली ती आजी. आणि हा बघा टुकटुक पुंगी वाजवतोय. <laughs> आणि मी काही घेतलंच नाही तर आजी अशी तोंडाकडे बघायला लागली, यांना काही घ्यायचंच नाही आहे तर बघायची काय गरज आहे वगैरे असं तिच्या मनात काहीतरी वाटलं असेल. पण तिकडून येताना आम्ही काहीतरी खरेदी करणार आहे, काहीतरी म्हणजे काही गोष्टी आवडलेल्या असतील तर आम्ही खरेदी करणार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढच्या प्रवासाला. तुम्ही बघू शकता पुढे किती गर्दी आहे, अलीकडे काहीच गर्दी नाही आहे. आणि समोर अचानकच पेरू, काय ऑरेंज आणि काय बोलतात <laughs> द्राक्षाचा गाडा पटकन मध्येच आला. आता या गाड्याचं काय काम आहे यार, इथे जत्रेमध्ये कोण फ्रुट्स घेणार आहेत? बाकी सगळे शॉपिंग करायला वगैरे फिरायला वगैरे येतात आणि इथे फ्रूट कोण घेणार आहे जत्रेमध्ये? काय पण यार खरंच. आणि बघू शकता पुढे आपल्या फुगे वगैरे मस्त मस्त किती सुंदर फुगे दिसतात. आणि थोडीशी मस्ती करूया फुग्यांसोबत. थोडीशी मस्ती केली, ती बाई आमच्याकडे बघतच राहिली, तिला असं वाटलं का यार काय हे. <laughs> मस्त मस्त गुलाबाची फुलं आहेत, ब्रॉच वगैरे ते लावायचे आणि दरवाजाला लावायचं पण ते काहीतरी बोलतात ना ते पण एक कमरेचे पट्टे वगैरे बरंच काही इथे भेटेल, पाहिजे ती वस्तू भेटेल. आणि आम्ही त्यानंतर इथे पुढे आलेलो आहे. पक्का ऊन आहे, जाम म्हणजे जाम ऊन आहे, सांगू शकत नाही किती ऊन आहे. त्यामुळं मला गॉगल लावावा लागला. आणि गॉगल मला कसा दिसतो सांगा तुम्ही नक्कीच. ओके.
आणि इथे पुढे गर्दी असल्यामुळं असं समजतच नाही की कसं चालावं वगैरे. असं मधोमध लोकं बसतात विकण्यासाठी. बरंच काही इथं विले विला माहिती आहे, विला चाकू वगैरे सगळं सगळं काही विकायला येतो इथे. प्रत्येक वस्तू अशी भेटेल. पाहिजे ते शेतामध्ये काम वगैरे करायचे नाही का, कापायचे वगैरे, सगळ्या वस्तू सगळ्या प्रकारचे इथे वस्तू भेटेल, सॉरी भेटतील. आणि इथे ना नाटकं चालू झाले, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, प्रत्येक ठिकाणी त्याचं असंच असतं. आणि कधी त्याचा मूड फ्रेश नसतो, कधीही कुठेही जाऊ दे एवढ्या गर्दीमध्ये पण त्याचा मूड असा, त्याच्याकडे बघून माझा मूड जातो सगळाच. आणि तो करतो असे नाटकं, काय सांगायचं. तुम्ही नाटकं करायला सुरुवात केलेली आहे. घेणार आहेत का? नुसतं बघू नका.
पण काही पैसे देत नाही घ्यायला.
त्यानंतर आम्ही जाणार आहे पालण्याकडे. किती मस्त कलरफुल पालना आहे आणि खूप असे पालणे आले आहेत. आकाशी पालना, इथे एक पालना आहे, परत इथे एक आहे, परत इथे नाही का ते काय बोलतात कप बशी त्याला काय बोलतात, इथे लहान मुलांची कार आहे वगैरे. परत त्यानंतर अजून कुठला पालना आहे, हेलिकॉप्टर आहे, किती क्यूट दिसतं. इथे ट्रेन, इथे मोदका कुवा आहे, मोदका कुवा पण दोन तीन आलेले आहेत, बघू शकता. आणि इथे ती बोट आहे ना, मला जाम उलट्या होतात यार, मी बोटीमध्ये कधीच बसत नाही. आणि किती डेंजर उडते ती, म्हणजे अशी वरती डायरेक्ट उडते ती बोट, बघू शकता तुम्ही. सुंदर दिसते पण बसायला नाही आवडत मला, अजिबात आवडत नाही आहे बसायला. आणि इथे पूर्ण गर्दी, पूर्ण एवढं उन्हात ऊन आहे ना तरीसुद्धा काय सांगायचं, एवढी गर्दी एवढ्या उन्हामध्ये बघू शकता इकडे. आणि आम्ही चाललेलो आहे आता दुसऱ्या साईडला. आणि हे बघा कढया वगैरे या इथं सगळीकडे, म्हणजे बऱ्याच काही वस्तू आहेत. आणि इथे हा मोदका गोवा आहे, हा वेगळा आहे, आधी दाखवलेला तो वेगळा होता. आणि आम्ही चाललेलो आता मध्ये एंट्री केलेली आहे आम्ही त्या साईडला पाळण्याच्या तिकडे. आणि बघू शकता इथे आम्ही एंट्री फायनली केलेली आहे. आता आम्ही ठरवतोय का पाळण्यात कुठल्या पाळण्यात बसायचं काही सुचत नाही आहे आम्हाला. त्यानंतर त्यानंतर आम्ही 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 विचार केला का आकाशी पाळण्यामध्ये बसायचा. आणि आता आम्ही आकाशी पाळण्यामध्ये बसायच्या विचारात आहे आणि चाललेले आम्ही, बघू शकता. आता पाळण्याचं वगैरे तिकीट काढणार आहे आम्ही. आणि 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 हा बघू शकता हेलिकॉप्टरचा दुसरा नाही का छोटा भाऊ. <laughs> आणि हे नाही का याला काय बोलतात यार, मिकी माऊस, मिकी. आणि इथे ट्रेन बघ किती सुंदर चालली, अशी क्यूटशी ट्रेन चाललेली आहे. आणि इथे बाईक आहे, बाईक. बरेच काय असे पाळणे आहेत आणि हा किती खूप सुंदरसा असा पाळणा फिरतोय. आणि आता आम्ही पाळण्यात बसायच्या विचारात तर होतोच, आता आम्ही जाणारच आहे पाळण्यामध्ये बसायला. खालून बघूनच किती भीती वाटते यार पाळण्याची. आणि फायनली माझी इथं फ्रेंड भेटलेले आहेत, गौरी वहिनी आणि मोना डार्लिंग आमची. अचानकच मला अशा भेटले आहेत. आम्ही पाळण्याची वाट बघतो वरती जाण्याची आणि हे लोक इथं भेटले आणि what a surprise surprise sorry surprise. ही बघा मोना आणि वहिनी आलेल्या आहेत इथे, बघू शकता. अचानक आमची भेट झालेली आहे आणि मस्त वाटलं भेटून यांना. अचानकच आमची भेट झाल्यामुळं खरंच सरप्राईज दिलेलं आहे मला या दोघींनी अचानकच येऊन आणि मस्त वाटलं. आणि या चाललेल्या आहेत आता खरेदी करायला आणि आम्ही थोडंसं नाही का पाळण्यात बसून येतो आणि या काय पाळण्यात येणार नाही. आणि कधीपासून मी बोलते पाळण्यात जायचे जायचे आणि फायनली पाळण्याचं तिकीट काढलेलं आहे आणि मी पाळण्याच्या तिथे आम्ही लाईन लावलेली आहे, बघू शकता. पाळण्याच्या तिथे जाऊन वरती आता जेव्हा ती उतरतील त्यावेळी आमची वेल येईल. आणि इथे वहिनी टुकटुक आणि माझा भाऊ खाली आहे, तो काय आला नाही वरती, त्याला भीती वाटते. तो बोलला का तुम्ही बसून या आणि मी तोपर्यंत खाली उभं राहतो. त्यामुळे आम्ही वरती आलेलो आहे आणि बघू शकता मी किती सुंदर दिसते यार. <laughs> आणि फायनली आम्ही पाळण्यात बसलेलो आहे फ्रेंड्स, बघू शकता किती स्पीडनी पाळणा चालू झालेला आहे. वाव, खरंच यार असं दृश्य दिसतंय ना वेगळंच असं वरून तर एकदम असं. पण स्टार्टिंगला भीती वाटली, त्यानंतर आम्हाला भीती नाही वाटली. आणि वहिनी बघ किती ओरडते जोरात आणि टुकटुकला भीती वाटते, त्यामुळे टुकटुक असं डोले मिटून बसलाय शांत एकदम. आणि मी बिंदास व्हिडिओ बनवते कारण मला व्लॉगमध्ये टाकायचं यार, यूट्यूबला व्हिडिओ मला टाकायचा होता, त्यामुळं मी बिंदास होती, मला नाही भीती वाटत. म्हणजे स्टार्टिंगला वाटतं, त्यानंतर भीती नाही वाटत. आणि हे दोघं जण किती घाबरतात यार, म्हणजे ती मुद्दामून अशी घाबरते पण असं प्रयत्न करते का खुश राहण्याचा, कारण भीती नाही वाटायला पाहिजे म्हणून म्हणून ती ओरडते वहिनी. आणि बघा किती मस्त ट्रेन खाली चालले छोटीशी अशी, आणि वरचं दृश्य वरून किती असं म्हणजे कसं दिसतं यार, डेंजरस, व्हेरी डेंजरस दृश्य, खूपच म्हणजे खूपच सुंदर बघू शकता सगळीकडचा नजारा. थोडीशी आमच्या सॉरी आमचा पाळणा थोडासा खाली आला ना त्यावेळी मी शूटिंग काढली यार, कारण ना मोबाईल पडायची भीती वाटते ना वरून, एवढा वरून, त्यामुळं ना मला एवढ्या वरून मला व्हिडिओ बनवता शूट करता नाही आला त्यामुळं. आणि ही अजून एक पाठीमागं बोट होती आमच्या पाळण्याच्या पाठीमागे, आणि जेव्हा थोडासा खाली पाळणा आला ना त्यावेळी मी मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूट केला मी. आणि या वहिनी हाय वगैरे करतात फ्रेंड्स तुम्हाला सगळ्यांना. आणि आता आम्ही उतरणार आहे, आणि इथे आलो आम्ही कलिंगड खायला, कारण ऊन खूपच लागत होतं ना, त्यामुळे आम्ही त्याला सांगितलं का फ्रेश कलिंगड काप, आणि तो कलिंगड आधीच कापून ठेवलेलं ते आम्हाला आवडलं नाही. त्याला आम्ही सांगितलं आमच्या समोर कलिंगड काप, तेव्हाच आम्ही खाऊ. त्याच्यानंतर त्यांनी कलिंगड कापला आणि आम्ही फ्रेश फ्रेश कलिंगड खाल्ला. तुम्ही बघू शकता, आणि मस्त गोड होतं. आणि उद्या सॉरी उन्हामध्ये कलिंगड खाण्याची मज्जाच वेगळी असते यार, आणि ते पण जत्रेमध्ये. बघू शकता मी किती शायनिंग मारते चष्मा वगैरे लावून, नाही का? नाही नाही पण मी शायनिंग वगैरे नाही मारत, कारण ऊनच एवढं होतं यार, मग चष्मा लावाच लागला. आणि प्रत्येक लोकांना ऊन उन्हामध्ये चष्मा लावून होत्या बायका वगैरे, एवढा वय झालेल्या बायका काले बिले चष्मे लावून फिरत होत्या. मी तर जवान आहे यार, अभी तो मैं जवान हूँ. <laughs> आणि आम्ही मस्त कलिंगड खाल्लं, थंड थंड गार, बघू शकता. आणि वहिनी काय कलिंगड खातच नव्हते, वहिनीला नाही आवडत, त्यामुळे वहिनी फक्त आमचा व्हिडिओ शूट केला. आणि त्यानंतर कलिंगड खाल्ल्याच्या नंतर आम्ही चाललेलो आहे आता मोत का कुवा साईडला, म्हणजे मोत का कुवा बघायचं आहे आम्हाला. आणि इथे एक बाबा होते, त्यांना पैसे पाहिजे होते, माझ्याकडे सुट्टे पैसे नसल्यामुळं मी सुट्टे पैसे केले आणि बाबाला नेऊन दिले मी पैसे. तुम्ही बघू शकता मी किती पुण्यदान करते मी, आणि करायलाच पाहिजे सगळ्यांनी पुण्यदान. आणि आता त्यानंतर चाललेलं आहे आम्ही मोत का कुवाकडे. आणि बघा किती पाल्याच्या इथे पण किती खूपच गर्दी आहे, बघायला मिळेल तुम्हाला. पहिल्या दिवशीपासून एवढी गर्दी असते ना, लोक अजिबात कंटाळा करत नाहीयेत. आणि इथे आम्ही तिकीट काढतोय मोत का कुव्याचा. आणि इथे बघा मॉडेल नाचवायला आणलेली आहे मॉडेल, नाही का ते मोत का कुव्याला नाही का नसतात त्या पोरी वगैरे त्या. आणि आम्ही तिकीट काढतोय आणि तीस रुपये तिकीट आहे, फक्त तीस रुपये तिकीट एकाचे, कारण यावेळी ना भरपूर कमी पैसे घेतलेत मोत का कुव्याला. प्रत्येक वर्षी एवढे पैसे कमी घेत नाहीयेत, आता फक्त तीस रुपये तिकीट आहे. आणि आम्ही तिकीट घेतोय आणि फायनली आम्हाला तिकीट भेटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललेले, आता खूप एक्सायटेड आहे मी मोत का कुवा बघण्यासाठी. एक वर्षाच्या नंतर परत एकदा मोत का कुवा मी बघणार आहे. आणि हा बघा माझं तिकीट, आणि प्रत्येक वेळेला मी नुसती तिकीट दाखवते कारण खुश झाले मी जाम, मोत का कुवा बघायचं आहे मला त्यामुळं. आणि ही बघा वहिनीची स्माईल. आणि आम्ही चाललेलो आहे मोत का कुवाच्या सीड्या चढायला. बघू शकता यार किती किती म्हणजे वहिनी पण किती खुश आहे ना, किती असं म्हणजे <laughs> काय सांगायचं. मस्त मस्त मस्त. आता मी वरती जाणार आहे. आणि यार मला मी वरती टॉप करून मी चढते, मला भीती वाटते का सँडलच्या खाली जर टॉप आला ना, मी अशी पडेल ना, माझं काहीच नाही राहणार, एवढी डेंजर पडणार आहे मी वरून. त्यामुळे ना मी थोडीशी केअरफुली मी चढत होती पायऱ्या मोत का कुवाच्या. बघू शकता किती मस्त चढते मी स्टाईलमध्ये. आणि वहिनी बॅग <laughs> घेऊन आली टुकटुक, मस्त मस्त मस्त. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मोत का कुवा इथे. अजून काही चालू झालेला नाही आहे मोत का कुवा. इकडे जायचं का तिकडे जायचं काहीच कळत नव्हतं आम्हाला, त्यामुळे जिथे चांगली जागा आहे ना ती जागा आम्ही पकडण्यासाठी चाललेलो. आणि फायनली आम्हाला जागा भेटलेली आहे.
आणि फ्रेंड्स, इथे मला पैसे द्यायचे होते, त्या ते नाही का गाडी चालवतात वगैरे मोदका गोवामध्ये, त्या त्याला मला पैसे द्यायचे होते, पण मला भीती वाटत होती की पैसे देऊ कसं काय, कारण कधी कधी हात पण खेचला जातो ना त्यामुळं. आणि कशी तरी मी डेअरिंग केली आणि त्याला पैसे दिले. आणि यार माझे पैसे त्याच्या हातामध्ये गेले, पण माझे पैसे दुसरीकडे उडाले यार. आणि मी ती नोट शोधण्यासाठी इकडे इकडे दहा रुपयाची नोट शोधण्यासाठी मी इकडे इकडे बघायला लागले आणि टुकटुकनी ती नोट घेऊन आला टुकटुक. आणि खाली गेल्याच्या नंतर आम्ही डान्स मिस केला यार, खूप मस्त असा डान्स चालू होता खाली. आणि फ्रेंड्स, तुम्ही पण डान्स बघून पूर्णपणे एन्जॉय करा आणि आम्ही पण एन्जॉय करतो डान्स बघून. आणि खूप मस्त डान्स करते ती मुलगी, मॉडेल कोण आहे काय माहीत नाही आहे. आणि इथे बघू शकता मायकल जॅक्सन आलेला आहे आपल्या <laughs> आपल्या इथे जत्रेमध्ये. आणि तो काहीतरी लहान मुलाची पिस्तूल वगैरे घेऊन तो मस्ती करत होता. दोघांनी दारू वगैरे खूपच पिलेली वाटतं, त्या मुलांची मस्ती चालू आहे. आणि त्यांचं पण वाटलं वाटलं थोडासा व्हिडिओ त्यांचा पण शूट करावा आणि थोडंसं त्यांना पण व्हिडिओमध्ये कॅप्चर करावं असं. आणि बघा खूप मस्त असा तो पण डान्स करतोय. आणि खरंच यार गरीब लोकांमध्ये पण किती टॅलेंट असताना पण काही लोकांना ओळखता येत नाही आहे तो टॅलेंट. आणि खूप असा मस्त त्याने डान्स केला आणि तो केला. आणि त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहे का गळ्यातले मंगळसूत्र डायमंड्स चे पूर्ण ब्लॅक मनी आणि डायमंड खाली पॅन्डल होतं, खूप असं मस्त मंगळसूत्र वगैरे होते. आणि आम्ही ते बघत होतो का श्रुतीला आवडले होते, म्हणजे श्रुती वहिनीला आवडले होते ते मंगलसूत्र वगैरे. ती मला बोलली चल वर्षाताई आपण बघूया, त्यामुळे आम्ही बघायला गेलो. आणि खूप असे मस्त मस्त पॅन्डल्स वगैरे होते असं म्हणजे साडीवरती घालण्यासाठी. आणि तिला काहीतरी झुमके वगैरे काहीतरी घ्यायचे होते डायमंडचे, पण पाहिजे तसे तिथे झुमके वगैरे काहीच असं नव्हतं आणि सगळा नकली माल होता. आणि नकली माल वगैरे मी असं काही खरेदी करत नाही, कारण माझ्याकडे जास्त काही सोनं नाही आहे, तरीसुद्धा मला नकली काही गोष्टी घ्यायला आवडत नाही आहेत. तरी पण श्रुतीला आवडलं म्हणून मी तिथे गेली बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी. पण श्रुती लग्नाच्या आधी सगळ्या गोष्टी असं म्हणजे हे करते, म्हणजे तयारी लग्नाच्या आधीच मंगलसूत्राची तयारी करून ठेवायला लागले श्रुती. <laughs> बघू शकता. आणि काही असं म्हणजे सगळ्या बऱ्याच काय आम्ही गोष्टी बघितल्या, म्हणजे वस्तू बघितल्या, पण मला एकही आवडली नाही आहे त्याच्यामध्ये. पण श्रुतीचा म मन राखण्या सॉरी मन राखण्यासाठी मी तिथं गेली. आणि तुम्ही बघू शकता त्यानंतर आम्ही ते मिठाईच्या दुकानाच्या वगैरे इथे आलो आणि किती खूप अशा मस्त मिठाई आहेत तिथं. आणि त्यानंतर आलेलो आम्ही इयरिंग्स वगैरे घ्यायला. इयरिंग्स पण खूप असे मस्त मस्त होते. आणि श्रुतीने एक इयरिंग्स माझ्यासाठी खरेदी केला, श्रुतीला आवडला का माझ्यासाठी, म्हणजे तिने एक चॉईस केला ब्लॅक कलरचा. आणि पंकज अशी शूटिंग करत होता की त्याला तो बरोबर शूटिंग करत नव्हता. माझं म्हणणं असं होतं की आम्हाला पूर्णपणे कॅप्चर कर कॅमेऱ्यामध्ये, पण तो असा वरून वरून शूटिंग करत होता, त्यामुळे मी त्याच्यावरती अशी जाम भडकली मी, बघू शकता. आणि श्रुतीने माझ्यासाठी खूप असे सुंदर चॉईस केलेले कानातले इयरिंग्स.
आणि मी पण तिला बोलली का तू पण माझ्या चॉईसचं काहीतरी घे, तर ती बोलते नको ताई मला भरपूर आहेत माझ्याकडे. तर तिने काय घेतलं नाही आणि माझ्यासाठीच तिने खरेदी केली आणि मी पंकजवर भरपूर भडकलेली होती. आणि त्यानंतर खरेदी केल्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झाली आणि खूप असा मस्त नजारा तुम्ही बघू शकता. आणि इथे गॉगल्स वगैरे रात्रीच्या वेळी तुम्ही बघू शकता सगळी म्हणजे, आणि फुलं वगैरे सुंदर सुंदर फुलं पाहिजे तशी फुलं होती, वेगळ्या वेगळ्या कुठले कुठले नाव मला माहीत नाहीत फुलांचे, पण खूप असे सुंदर असे असे फुलं बघायला मिळतील तुम्हाला. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा खरेदी करायला येऊ शकता. ही फुलं खूप अशी सुंदर सुंदर फुलं आहेत. त्यानंतर फ्रेंड्स आम्ही आलेलो इथे प्लेटी घेण्यासाठी आणि प्लेटी पण बघा किती खूप सुंदर आहेत यार. व्हाईट कलरमध्ये, येलो कलरमध्ये, प्रत्येक कलरमध्ये सुंदर सुंदर अशा प्लेटी तुम्हाला भेटतील. बघू शकता खूपच सुंदर अशा प्लेटी आहेत, पूर्ण डिझाईन कलरफुल, खूपच मस्त. आणि त्यानंतर परत दुसऱ्या आम्ही दुकानाच्या वरती आलो, दुकानावरती, आणि इथे पण बघू शकता किती केलीच्या पानाच्या वगैरे खूप खूप अशा सुंदर अशा प्लेटी, चमच वगैरे. आणि त्यानंतर आम्ही आलेलो इथे नील पेंट वगैरे बरंच काय असं प्रोडक्ट होतं, कॉस्मेटिकचं प्रोडक्ट होतं, ते घेण्यासाठी आम्ही इथे आलो. आणि इथे बघितलं तर सगळ्या अशा कलर कलरच्या अशा नील पेंट्स होत्या आणि त्यामध्ये आम्हा आमच्या दोघा म्हणजे मला एक आवडली आणि वहिनीला एक हे आवडली, म्हणजे नील पेंट आवडली. आणि त्यानंतर टुकटुक मागे लागला का मला बॉटल घ्यायची शाळेसाठी, मला बॉटल घ्यायची, प्रत्येक अशा बॉटल त्याला घेतल्या मी, पण तो फोडून टाकतो, दोन दिवस नाही टिकत त्याची बॉटल, जास्तीत जास्त दोन दिवस सुद्धा टिकत नाही. तर तो मागेच लागला. एक अशी बॉटल होती शंभर रुपयावाली, तर तीच घे असं तो मागेच लागला. आणि आमची गाई होती नील पेंट घेण्याची, आणि टुकटुक मध्ये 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 मला बॉटल घे बॉटल घे म्हणून तो नुसता मागे लागला होता. आणि फायनली आम्ही दोन अशा नील पेंट्स आम्ही खरेदी केल्या आणि चॉईस करत होती वहिनी, वहिनीला पण वेगळ्या कलरची आवडली. आणि बाकी सगळे माझा भाऊ ना व्हिडिओ शूटिंग करत होता, तर सगळी लोकं त्याला विचारत की कोणाची शूटिंग करतोय वगैरे, तर त्यांनी सांगितलं का माझ्या बहिणीचा यूट्यूब चॅनल आहे त्यामुळे मी शूटिंग करतोय. तर सगळी लोकं असे बघत होती, शूटिंग करत होते, तर माझ्या भावाच्या तिकडे येऊन सगळे मोबाईलमध्ये असे डोकावून बघत होते की नक्की काय चाललंय, कसली शूटिंग चालू आहे वगैरे असं. आणि आम्ही गुंतलेलो होतो पूर्णपणे नील पेंटचे कलर चूज करण्यामध्ये, कारण एकदा नील पेंट काही बघितला ना कॉस्मेटिक वगैरे तर आम्ही तिथं गेल्याशिवाय राहतच नाही, म्हणजे तिथे टाईम लागतोच आम्हाला. आणि टुकटुक होता त्याच्या बॉटलच्या पाठीमागे, का बॉटल घ्यायची बॉटल घ्यायची बॉटल घ्यायची, हेच चालू होतं टुकटुकचं. आणि मी टुकटुकचा चेहरा तुम्ही बघू शकता का बॉटल घेत नाही तर त्याचा चेहरा कसा झाला, एकदम असा वाकडा तोंड केलंय त्यांनी. आणि फायनली आम्ही दोन बॉटल घेतल्या, आता मी पैसे देते, सॉरी बॉटल नाही सॉरी नील पेंट घेतल्या दोन, बॉटलचंच आठवण येते. आणि टुकटुकला मी बोलते का एवढी महागाची मी बॉटल घेणार नाही, कारण तू ती बॉटल तुझ्या तुझ्यासोबत ती टिकत नाही, म्हणजे तुझ्या तुझ्याजवळ ती टिकणारच नाही बॉटल, कारण तो चार पाच दिवस किंवा दोन दिवसाच्या वर ती बॉटल टिकत नाही. आणि मी त्याला सांगत होती पैसे कमी कर नीलपटच्या, तो काही पैसे कमी करतच नव्हता. आणि वहिनी पण बोलते का पैसे कमी कर म्हणून, ते कसे काय पैसे कमी करतील यार, ते लोक कमवण्यासाठी आलेले असतात त्यामुळं. आणि टुकटुकचा बघा तोंड कसं झालेलं आहे. आणि मी बॉटल अजिबात त्याला खरेदी केलेली नाही आणि सगळी लोकं आमच्या तोंडाकडे बघत होती, तर मला लाज पण वाटत होती यार, शूटिंग चालू होती. आणि इथे बघा तो भैया हाय करतोय, त्या तो पण खुश झाला का यूट्यूबमध्ये तो पण दिसणार आहे त्यामुळं. आणि बॉटलची किंमत विचारली तर तो शंभर रुपये बोलला, पण ती बॉटल एवढी काही खास नव्हती. टुकटुकला फायनली मी बॉटल घेतलीच, अजिबातच घेतली नाही, मी टुकटुकवर भडकली. आणि त्यानंतर आलेलो आम्ही इकडे परत एकदा इयरिंग्स, केवढे खूप सुंदर सुंदर होते यार डायमंडचे इयरिंग्स. इथे पण काही डायमंडचे इयरिंग्स खरेदी केले. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही नजारा. फ्रेंड्स, आमचं खरेदी करून झाल्याच्या नंतर आम्ही इथे पोहोचलो, अर्ध्या रस्त्यात आलो आम्ही घरी जायच्या वेळी. त्यावेळी इथे एक छोटासा हनुमान दिसला, किती क्यूटसा दिसतो, त्याला हनुमान असं बनवून ठेवलं होतं तिथे. आणि श्रुती आणि भाऊ तिथे त्यांच्याशी बोलत बसले होते, त्यांना छोटे मुलं भरपूर आवडतात. आणि तो गद्द्याने त्यांना मारत होता. आम्हाला व्हिडिओ शूटिंग करायची होती म्हणून आम्ही त्याला पुढं बघ पुढं बघ करत होतो, ते त्यांना गद्द्याने मारायला लागला. बघू शकता किती क्यूट. त्यानंतर आम्ही घरी जायच्या वेळी इथे फुगे घ्यायला आलो, कारण टुकटुक पण मागे लागला होता फुगे घेण्यासाठी. आणि टुकटुकला ती कुठली तरी लाईट घ्यायची होती, त्यामुळे टुकटुकचं तोंड फुगलेलंच होतं अजूनपर्यंत, संध्याकाळची वेळ झाली तरी पण. आणि इथे आम्ही सगळीकडे शोधलं आणि हा रात्रीचा नजारा बघू शकता तुम्ही सगळ्या जत्रेचा. आणि खूप सुंदर असे फुगे उडतात मस्त हवेमध्ये. आणि मी पण थोडीशी अशी त्या बाईला मी बोलली मला शूटिंग करायचं, थोडंसं मला प-, पकडून थांबू दे, तर ती बाई असं तोंड वाकडं केलं त्या बाईनी. <laughs> बघू शकता पैसे पण त्या बाईला दिले ना, असंच फुगे पकडून मी उभी राहिली. फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच आणि मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, good night.